जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मित्रांनो आपण विषयाची माहिती घेणार आहोत. तो विषय आहे बांधी. बांधी म्हणजे काय, बांधी करावी का, तर ह्या बाबतीत मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, प्र रामायणातली एक घटना मी तुम्हाला सांगतो, माहिती असेल तुम्हाला, वाचल्या वाचली असेल, टी व्हीला पाहिली असेल तुम्ही. ज्या वेळेला लक्ष्मण प्रभू रामचंद्रांचा शोध घ्यायला निघालेले असतात, म्हणजे ती मारीच राक्षसाची गोष्ट, ते हरणाच्या पाठीमागं रामचंद्र गेलते. त्यावेळेला लक्ष्मण ज्या वेळेला निघाले होते त्या टायमिंगला सीतामातेचं संरक्षण व्हावं म्हणून लक्ष्मणाने आपल्या बाणाने एक रेग ओढली होती पर्णकुटीच्या भोवती आणि सीतामातेला सांगितलं होतं की या रेघेच्या बाहेर निघू नको, तोपर्यंत ह्या रेघेच्या आतमध्ये राहशील तोपर्यंत सुरक्षित राहशील. सेम तीच प्रोसेस असते बांधीमध्ये. बांधीचे एक्झॅक्ट दोन प्रकार असतात, दोन नाही तीन प्रकार असतात, तीन प्रकारे बांधी असते. तर त्यातले मी तुम्हाला माहिती सांगतो. तर मित्रांनो, ज्याची आप जो एखादं घर असतं त्या घराच्या भोवती काही वस्तू वनस्पती असतात, वस्तू असतात, त्या अभिमंत्रित करून बांधल्या जातात की त्या सीमेच्या आतमध्ये दिशाबंधन केलेले असतात. त्या ठिकाणी दिशाबंधन केलेलं असतं, दिग्बंधन केलेलं असतं आणि दुहाया लावलेल्या असतात मोठ्या मोठ्या शक्तींच्या, की त्या शक्तींच्या दुहायांचं उल्लंघन करून कुठलीही शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याला आपण बांधी म्हणतो. तर बांधी ही घराच्या चारी कोपऱ्याने आपण म्हणजे करण्याची सिस्टीम असते. ही झाली घराची बांधी. घराची बांधी केल्यानंतरनं एक प्रकारे मंत्रशक्तींचं एक प्रकारे चारशे चाळीस व्होल्टचं करंटचं वलय चालू होतं जवळजवळ. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही तुमच्या घराभोवती एखादी कंपाऊंड केलं आणि त्याला चारशे चाळीस करंटचा व्होल्टचा करंट तुम्ही चालू केला. जर का कुठलं एखादं स्वापद किंवा एखादा चोर त्याचा उल्लंघन करण्याचा त्यांनी प्रयत्न करून आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा तडपडून जीव जाऊ शकतो. तसंच ज्यावेळेला जबरदस्त प्रकारे प्रचंड अशा महाशक्तींची ज्यावेळेला दुहाया लावून ज्यावेळेला तुम्ही घराची बांधी करून घेत असता त्यावेळेला <clears throat> जर एखाद्याने अभिचार करून तुमच्या विरुद्ध जर एखादी दुष्टशक्ती पाठवली, प्रेत पिशाच चेडा गोटाप काय आणखीन काय पाठवलं, तरी पण त्याने जर तुमच्या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा नाश होऊ शकतो किंवा त्याला प्रचंड त्रास होऊ शकतो. आणि जर त्याला त्रास झाल्यानंतरनं जर ती शक्ती त्यातनं वाचली तर ती इतक्या तीव्रतेने पाठवणाऱ्याकडे जाते आणि सत्यानाश करून टाकते की तुम्हाला तिथं पाठवल्यामुळं मला त्रास झाला, मी नाही तुला सोडणार, सुट्टीच नाही. त्याच्यामुळं पाठवणाऱ्याला धोका निर्माण होतो. म्हणजे असं बऱ्याच वेळा घडलंय, घडतं की एखाद्याची बांधी स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यावर कुणी काय करण्याचा प्रयत्न केला तर करणाऱ्याचा सत्यानाशच होऊन जातो, घोडाच लागतो त्याला. तर बांधी की करावी का? तर बांधी आजकाल समाजामध्ये हे समाज आजकाल मांढरदेवीत जाऊन जर आपण बघितलं जर तिथले खिळे काढून चिठ्ठ्या जर तुम्ही वाचल्या तर तुमच्या ध्यानातील बांधी करावी की ना करावी त्याचा तुम्ही तुम्ही विचार करा. कारण की तिथं चिठ्ठ्या काढून जर वाचल्या तर तिथं माणसांची नावं लिहिलेली असतात. काय नाही हे ह्याचा ह्याचा वाटोळ करून टाक, अमक्या तमक्याच्या याला घोडा लावून टाक. परत कुणाच्या चड्ड्या ठोकलेल्या असतात, कुणाच्या चपल्या ठोकलेल्या असतात त्या तिथं लिंबाला खेळ्यांना. आता ह्याने काय होतं नाही होतं ते भाग वेगळा, परंतु बांधी ही ग्रंथामध्ये आपल्या उल्लेख आहेत की बाबा सुरक्षा घेरा नावाचा एक प्रकार असतो आणि मंत्रशक्तींचा पहारा हा पण एक प्रकार असतो. तर आपल्या शास्त्रात ह्याचा उल्लेख आहे. आता ते खिळं बावल्या चड्ड्या वगैरे ठोकत्यात, ते ह्याच्या याला घोडा लाव त्याच्या याला घोडा लाव, हे काय उल्लेख काय कुठं शास्त्रात नाही, रिअल फॅक्ट बरं का. कारण की हे आत्ता काय नवीनच चालू झालं आहे आता अलीकडच्या पाच पन्नास शंभर दीडशे वर्षात, जाऊ द्या त्या विषय. तर ॲक्च्युली तसं आहे का, तर त्याच्या बाबतीत मी एक सेपरेट व्हिडिओ बनेल बन बनवणार आहे की खरंच अशा गोष्टी असतात का आणि हे जे चाललंय हे ह्या पद्धतीने होतं का, ह्या पद ह्या बाबतीत मी एक व्हिडिओ बनवणार आहे. जाऊ द्या. आता दुसरा एक विषय की बांधीचा एक पहिला प्रकार तर तुम्हाला सांगितलं आहे, घराची एक बांधी असते. आता दुसरा प्रकार एक म्हणजे देहाची बांधी, शरीराची. तर शरीराची बांधी असते का तर असती, त्याला कवच म्हटलं जातं. कवच म्हणजे एक प्रकारची बांधीच असते की तुम्ही एखाद्या कवचाची सिद्धी केली तर तुम्ही ते कवच गळ्यात घातलं तर ते तुमच्या शरीराचं प्रोटेक्शन करतं. किंवा अभिमंत्रित करून एखाद्याकडून वस्तू तुम्ही घेतली, रुद्राक्ष घेतला किंवा काही वनस्पती अभिमंत्रित करून घेतल्या, त्या जर तुम्ही गळ्यात घातल्या किंवा खिशात ठेवल्या, कमरेला बांधल्या तरी पण तुमच्या तुम्ही जाताल तिथं ते तुमचं त्या शक्ती संरक्षण करणार करतात, असं पण आहे. आणि तिसरा प्रकार बांधीचा, शत्रू केलेली बांधी. आता हे जे पहिला जे मी प्रकार सांगितला ना, ते खिळं ठोकणे वगैरे, ते ते त्यात आहे. शत्रू केलेली बांधी म्हणजे शत्रूपासून आपल्याला हानी नाही झाली पाहिजे, शत्रूंनी किती जरी काय केलं आपल्या विरुद्ध चाललं नाही पाहिजे त्याचं काय, असा पण एक प्रकार असतो. असे तीन प्रकारच्या बांध्या असतात. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणताल ही बांधी कशी करायची, तर बांधी कशी करायची हे तुमच्या तपोबलावर आधारित आहे. तुम्ही स्वतः जप किती करता, तुमचं आचरण कसं आहे, तुम्ही नियम नीती नियम पाळून करता का, का नुसतंच माळा घालता, लुंग्या घालताय, तुम्ही पोशाख करताय, असं नाही. तुमचं त्याच्यावर तुमची पावर नाही ठरू शकत की तुम्ही पोशाख कसा करताय आणि तुम्ही कसा मेकअप कसा करताय, याच्यावर तुमची पावर नाही ठरू शकत. तुमची पावर ठरणार तुमच्या तपोबलावरती, तुमची जप, तुमचं ध्यान, तुमचं चिंतन, तुमची तपश्चर्या.
तुमचं आचरण, आचरणाचं का मी सांगत असतो त्याचं कारण तुम्हाला सांगतो. तुम्ही म्हणताला आचरण आचरण सारखं का करतो, आचरण का चांगलं पाहिजे. मित्रांनो, आपण गावामधला किती जरी मोठा गुंड असला किंवा मवाली जरी पोरगा असला ना, तरी गावातला एखादा त्याचा शिक्षक किंवा एखादा सदाचारी व्यक्ती जर समोर आला तर ते सुद्धा दबागतो. एक प्रकारे त्याच्यावर एक प्रकारे आदरयुक्त भीती निर्माण होती त्याच्यात, की काय ना बाबा गुरुजी आल्यात, काय ना बाबा ही प्रतिष्ठित व्यक्ती आहे. तसं सूक्ष्म जगतामधल्या ज्या शक्ती असतात ना, तुमचं आचरण बघून तुम्हाला रिस्पेक्ट देतात, द्यावा लागतो त्यांना रिस्पेक्ट. एक एक प्रकारची त्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर असतो. कशासाठी? तर तुमचं आचरण बघून, तुमची सत्यनिष्ठता, तुमचा प्रामाणिकपणा, तुमचं पवित्रता तुमच्या विचारांची, ह्याचं एक एक वेगळी पावर असते. तुमच्याकडे जर विचारांची पावर असेल, तुम्ही जर आचरण तुमचं चांगलं असेल तर तुमच्या नुसत्या आदेशावर सुद्धा कामं होत्यात हो. हे समजून घ्या तुम्ही. दुष्टशक्ती सुद्धा तुमचा आदेश उल्लंघन करत नाहीत. पण कधी तुमचं आचरण आणि तपोबल दोन्ही असेल तर. नुसतं आचरण चांगलं आहे, तपोबल नाही, काय नाही, नाही तुम्हाला किंमत तिथं. आचरण आणि तपोबल दोन्ही गोष्टी पाहिजेत. तर मित्रांनो, आज बांधी म्हणजे काय मी हे तुम्हाला सांगितलं की बांधी हे असती, बांधी करणं गरजेचं असतं. बांधी म्हणजे एक प्रकारे सुरक्षा घेरा आहे आणि बांधी करणाऱ्याच्या विरुद्ध जर काय एखाद्याने काय प्रयोग करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या जीवाला, करणाऱ्याच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळं आजकाल बांधी बरीचशी लोकं करून घेत आहेत. तुम्हाला जर बांधी करायची असेल तर तुम्ही तुमच्या लोकलचा कुठला एखादा बाबा चांगला जाणकार जाणकार आणि आचरणाने चांगला असलेला, तपश्चर्या करणारा, जप तप करणारा अशा व्यक्तीकडून तुम्ही बांधी करून घेऊ शकता. नाही तर तुम्ही स्वतःच्या, तुम्हाला जर आणि ते त्याकडून करून घ्यायचं म्हणजे ते थोडाफार खर्च घेणार तुमच्याकडून. पण जर तुमची इच्छा असेल खर्च अजिबातच करायचा नाही तर त्याच्यासाठी सुद्धा मार्ग आहे आपल्याकडं. आपल्याकडे सगळे मार्ग आहेत. तर तुम्ही काय करायचं, नामस्मरण करायचं. ज्यावेळेला तुम्ही नामस्मरण करताल रोज दोन तास, तीन तास, चार तास, त्यावेळेला चार पाच सहा वर्षानंतर जसं जसं तुमचं पहिल्यांदा पाप कटाय चालू होईल, कळलं का? तुम्ही म्हणता लगेच लगेच नाही होत, आणि तुमचं पाप कटाय चालू होईल, पाप कट व्हायला ला झालं, ज्यावेळेला तुमचं पाप कट चांगलं होईल म्हणजे नष्ट होईल, त्यावेळेला त्याच्यानंतरनं काही सूक्ष्म शक्ती तुमच्या अवतीभोवती निवास ऑटोमॅटिक करायला चालू करतील. त्या देवीच्या, तुम्ही देवीचं करत असाल जय श्री काली जय श्री काली, तर कालीच्या योगिन्या तुमच्या अवतीभोवती निवास करायला चालू करतील. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी करत असाल तर विष्णूचे दूत, विष्णूचे जे पार्षद आहेत ते तुमच्या अवतीभोवती निवास करायला चालू करतील. भगवान शिवांचं करताल तर शंकराचे दूत तुमच्या अवतीभोवती निवास करायला चालू करतील. तुम्ही चालायला लागला तुमच्याबरोबर ते सूक्ष्म रूपात चालणार, तुमच्या घराच्या अवतीभोवती त्यांचा निवास राहणार, पहारा राहणार, ऑटोमॅटिक तुमच्या घराची नॅचरली बांधी होणार.
नॅचरली पावित्र्य होणार तुमची वस्तू. ही कोणासाठी? ज्याची खर्च करायचा नाही, काय नाही बाबा, नामाव करायचे, नामाव सगळ्या गोष्टी होत्यात. पण ज्याला नाम घ्यायचं नाही, ज्याला कष्ट जास्त करायचं नाही, ज्याला तर त्याने मग दुसऱ्याकडून करून घेऊ शकता. आणि नसेल करायची तर नाही केलं तर ज्याची त्याची इच्छा. पण मला आज माहिती सांगायची होती की बांधी म्हणजे काय, तर ह्याची मी तुम्हाला माहिती सांगितली. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.